पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी प्रभागात मोठ्या प्रमाणात विकास निधी दिला आहे, म्हणून रविवारी मिरजेतील मिरज पॅटर्न तसेच महाविकास आघाडीच्या अनेक माजी नगरसेवकांनी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना पाठिंबा असल्याची संयुक्तरित्या पत्रकार परिषद घेऊन पाठिंबा जाहीर केला होता. याबाबत वर्तमानपत्रात आणि न्यूज चॅनेलमध्ये बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर पाठिंबा देणाऱ्या अनेक माजी नगरसेवकांच्या विरोधात दुसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी सोशल मीडियावर जोरदार ट्रोल करत टीका केली आहे. मिरजेसाठी पालकमंत्री यांनी कोट्यावधीचा निधी दिला आहे, मात्र त्या कोट्यावधी निधीचा विकास कोणताच दिसत नाही, त्याला हे नगरसेवक जबाबदार असल्याचा आरोप सोशल मीडियावर अनेक नागरिकांनी केला आहे. तसेच काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी सुद्धा याबाबत काही माजी नगरसेवकांना विचारणा केली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतील माजी नगरसेवकांनी आता सारवासारवीची भूमिका घेतली आहे. मिरजेतील अनेक व्हॉट्सॲप ग्रुप आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून नागरिकांनी मिरजेतील माजी नगरसेवकांना विकास दाखवण्याचे खुले आव्हान दिले आहे. त्यामुळे कालच्या मिरज पॅटर्नच्या भूमिकेमुळे दुसऱ्या फळीतील कार्यकर्ते आणि नागरिकांनी थेट माजी नगरसेवकांच्या भूमिकेवर आक्षेप घेतला आहे. पालकमंत्री यांनी मोठा निधी शहरासाठी दिला आहे हे उघड सत्य आहे, मात्र यात फक्त अनेक माजी नगरसेवकांचा विकास झाला असल्याचा आरोप सोशल मीडियावर नागरिकांनी केला आहे. त्यामुळे कालच्या भूमिकेमुळे शहरात सोशल मीडियावर जोरदार वादंग उठले आहे.